दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. Play group, nursery, LKG, UKG प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूड वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक 9423152389.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड राहूड घाटात वेगवेगळ्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार, प्रशासन मात्र निद्रावस्थेत. राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्गावर राहुड घाटात वेगवेगळ्या ठिकाणी भीषण अपघातात मोटरसायकलस्वार जागीच ठार झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत असून पहिला अपघात सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी 4 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान झाला असून अपघातात नाशिककडे जात असलेली दुचाकी ट्रकला धडकल्याने दुचाकी चालक जागीच ठार झाल्याचे वृत्त आहे. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात 4:45 वाजेच्या सुमारास मालेगावाहून नाशिककडे जाणारी ट्रक क्रमांक RJ 09 GG 5193 हे वाहन जात असताना पाठीमागून येणारी दुचाकी क्रमांक MH 15 4355 हिने पाठीमागून धडक दिल्याने दुचाकीस्वार शांतीलाल मुरलीधर पाटील, वय 55, राहणार अंबड, नाशिक हे जागीच ठार झाले. या अपघातामुळे मुंबई आग्रा रोडवरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. सोमा टोल कर्मचारी व चांदवड पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली, तर महेश शांतीलाल पाटील यांना टोल कर्मचाऱ्यांनी उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे दाखल केले. या घटनेचा चांदवड पोलीस तपास करीत आहेत. तर दुसरा अपघात दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान चिंचवे येथील रघुवीर हॉटेल समोर कंटेनर व कार यामध्ये घडलाय. नाशिककडे जात असलेला कंटेनर क्रमांक HR 47 F 4885 व आल्टो कार क्रमांक MH 02 DJ 1852 यांच्यात अपघात झाला. या अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे मोठे नुकसान झाले असून कंटेनर चालक फरार झाल्याचे समजते. राहुळघाट व चिंचवेगाव परिसरात वेळोवेळी या भयानक अपघाताच्या घटना घडत असून नाहक लोकांचे बळी जात आहेत. शासन मात्र अजूनही निद्रेत आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत असून शासनाने लवकरात लवकर या महामार्गाची जलद सुधारणा करावी, अशी मागणी जनतेतून जोर धरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.